नमस्कार, तुम्ही देखील कोणत्याही क्षेत्रात कामगार म्हणून काम करताय किंवा बांधकाम कामगार म्हणून काम करताय, म्हणजे काम कोणतेही असो तुमचं, पण तुमचं काम हे कन्स्ट्रक्शन रिलेटेड म्हणजेच बांधकाम रिलेटेड जर काम असेल, त्यामध्ये तुम्ही गवंडी, सुतार, लोहार, परत इलेक्ट्रिशियन, फिटर वगैरे काही काम करत असाल, प्लंबिंगची कामं करत असाल तर तुम्ही देखील बांधकाम कामगारच्या या योजनेचा लाभ घेऊ शकताय. व आता आपण दिलेली ही माहिती बघून त्याची नोंदणी कशी करायची, त्याचे कोणत्या निकषांच्या द्वारे त्याची पडताळणी केली जाईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं बघू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार म्हणजे फक्त इमारत कामगार किंवा कन्स्ट्रक्शन कामगार म्हणजे विटा वाळू नेणारा देणारा किंवा गवंडी असं नाहीये, तर त्याच्यामध्ये बरीचशी कामं येतात. त्यामध्ये तुम्हाला गवंडी येते, मिस्त्री येते, पेंटर येते, फिटर येते, इलेक्ट्रिशियन येते, जे की बिल्डिंगच्या रिलेटेड सगळी कामं करतात. तर आपण किंवा आपल्या ओळखीमध्ये कोणी जर या प्रकारची कामं करत असेल तर त्यांनीही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. तर नोंदणी ह्या नोंद सगळ्यात महत्त्वाचा फायदा बांधकाम कामगाराचा असा आहे की सरकार गेल्या काही वर्षात बांधकाम कामगार किंवा या क्षेत्रातील काम करणाऱ्या जे काही मजूर असतील त्यांच्यावरती खूप फोकस केलेला आहे आणि त्या लोकांना प्रवाहातून बाहेर पडलेल्या लोकांना प्रवाहात आणण्याचं काम सरकार करायला लागलंय. त्यामध्ये आपल्याला जर आपण बांधकाम कामगार म्हणून नोंद केली असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्याच्यामध्ये 5,000 रुपयाचं जे अनुदान आपल्याला एक मिळतंय ते 5,000 रुपये मिळतात. तसेच भांड्यांचा सगळा सेट मिळतोय. तसेच तुमच्या पूर्ण कुटुंबाचा एका प्रकारे जे कुटुंब प्रमुख आहेत, जे बांधकाम कामगार म्हणून आहेत, त्यांचा एका प्रकारे एका पद्धतीचा इन्शुरन्स होऊन जातोय. त्यांच्या नंतर समजा त्यांना काही कारणास्तव ना अपंगत्व आलं तरी सरकार त्यांना अशी अमाऊंट मंजूर करतंय एखादी. त्यानंतर त्यांचा जर मृत्यू झाला साईडवर, कन्स्ट्रक्शन साईडवर असताना, तर त्यांना तीच अमाऊंट खूप अशा लाखामध्ये ती अमाऊंट मिळते. तसेच त्यांच्या मुलांचे शिक्षण, त्यांचे स्कॉलरशिप, त्यांचे MSCIT चे क्लासेस ते शिकतात म्हणून त्याच्यासाठी दिलं जाणारं अनुदान, ह्या सगळ्या गोष्टी सरकार बांधकाम कामगार या योजनेच्या अंतर्गत करते. तर आपण आज ह्याचा फॉर्म कसा भरायचा किंवा ही नक्की ही योजना काय आहे हे बघूया. त्यानंतर आपण हळूहळू हळूहळू इथं प्रत्येक दिलेल्या योजनेचा फॉर्म कसा भरायचा आणि तो आपण या वेबसाईटवरती भरणार आहे. तर तुम्हाला हीच माहिती जर तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल आणि जर तुम्हाला आपल्याशी ह्या सगळ्या गोष्टींबद्दल कनेक्ट राहायचं असेल, कोणतेही फॉर्म, कोणत्याही भरतीचं आपण व्हिडिओ टाकला की तुम्हाला जर त्याचा मेसेज किंवा त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये यायचं असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेली बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, हा सगळ्यात पहिली तरी जी कुठली योजना आहे ती इमारत bandhkam kamgar nondani yojana आहे 2025 सालची आता आपण बघतोय. त्यामध्ये आपल्याला ह्या बांधकाम कामगारमध्ये नवीन कामगार म्हणून रजिस्ट्रेशन करायचं आहे. जर आपण ह्याच्या आधी कधी केलं नसेल तरी आता आपण नवीन कामगार म्हणून रजिस्ट्रेशन करणार. त्यासोबतच आपल्याला 90 दिवस आपण कोणत्याही कन्स्ट्रक्शन साईटवरती काम करतोय किंवा 90 दिवसांपासून आपण बांधकाम कामगार आहोत यासाठीच एक दाखला आहे, तो दाखला तुम्हाला घ्यावा लागणार आहे. त्याशिवाय आपण हा फॉर्म भरू शकत नाही. आता फॉर्म जर तुम्हाला भरायचा असेल, माहिती बघायची असेल, तुम्ही 90 दिवस बांधकाम कामगार आहे म्हणून दाखला घेतला, तुमच्याकडे कुटुंब प्रमुखांचे Aadhaar card, ration card, photo आणि बँक पासबुक आहे, पॅन कार्ड आहे, तर तुम्ही इथं वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे आणि बांधकाम कामगारच्या फ्रंट पेजवरती आपण या लोडिंग पेजवरती येतोय. इथं आल्यानंतर आपल्याला कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन आहे, अप्लाय ऑनलाईन फॉर क्लेम. मी तर तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. इथं जर तुम्ही हे ग्रीन कलरचं जे दिसतंय कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, हे म्हणजे तुम्ही नवीन बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत आहात त्यासाठी हे आहे. Apply online for claim म्हणजेच तुम्ही याचे लाभार्थी आहात आणि तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिपचा फॉर्म भरत आहात किंवा त्यांना एखादी MSCIT मंजूर MSCIT चा कोर्स आहे त्याचा फॉर्म भरत आहात किंवा आपल्यामध्ये काहीतरी मेडिक्लेम झालंय, मुलांची मुलींची लग्न झालेत किंवा त्यांची डिलिव्हरी झाल्यात, त्यासाठीचे जे क्लेम करतोय ते इथं करू शकताय. त्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल आणि काही कारणास्तव ती नोंदणी जर तुमची एक वर्ष झालं असेल आणि ती रिन्यू करायची असेल तर इथं रिन्युअलचा ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट फॉर्म भरल्यानंतर अपॉइंटमेंट घ्यायची, तिथं जाऊन कागद व्हेरीफाय करायची, त्याशिवाय आपला फॉर्म ग्राह्य धरला जात नाही. ते जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे तुम्ही बघू शकताय माहिती याच्यात, आणि क्लिक करून तुम्हाला डेट्स वगैरे घ्यायच्यात आणि त्या डेटला, त्या तारखेला, त्या दिलेल्या सेंटरमध्ये जाऊन आपल्याला कागद व्हेरीफाय करायचे. त्यानंतर update your construction worker registration. जर समजा तुम्ही फॉर्म भरताय त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर चुकलाय, तुमचं नाव चुकलंय, तुमचा पत्ता चुकलाय किंवा काही डिटेल्स, ज्या काही डिटेल्स तुमच्या चुकल्या असतील जर त्या तुम्हाला करेक्शन करायच्या असेल तर इथं तुम्हाला करायचं आहे. मला युट्यूबच्या माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये या त्यात ही एक कमेंट आली होती की मोबाईल नंबर चेंज करायचा किंवा काहीतरी करेक्शन आहे, तर दादांनो जर तुम्ही बघत असाल तर इथं update your construction worker रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि मग हा जी चूक आहे ती तुम्हाला दुरुस्त करायची आहे. त्यानंतर मित्रांनो कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन आपण नवीन भरतीचा जो नवीन ह्याचा अर्ज भरायचा आहे त्याच्यासोबत माहिती बघूयात. कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला जायचं आहे, इथं आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं तुम्ही आता जे वापरत आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि हा टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म करायचा आहे. इथं मी आधार नंबर टाकून घेतो. इथं ह्या डिटेल्स टाकल्या, त्याच्यामध्ये माझं रजिस्ट्रेशन होतं, त्यामुळं इथं तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आणि आडनाव टाकायचं. त्यानंतर तुम्ही मेल फिमेल जे कोणी आहात ते टाकायचं आहे. इथं तुमचा आधार नंबर ऑलरेडी असतोय. वैवाहिक स्थिती टाकायची आहे, मॅरिड अनमॅरिड डिवोर्स जे काय असेल ते इथं टाकायचं. त्यानंतर तुमची जन्मतारीख टाकून इथं तुमचं ऑटोमॅटिक वय येईल. इथं तुमची कास्ट टाकायची. आता मी ओपन कास्टमध्ये, इथं तुमचा मोबाईल नंबर सुद्धा ऑटोमॅटिक येईल. आधार कार्डवर जो पत्ता दिलाय, house number, flat number, plot number, जे काही सिटी सर्वे नंबर जे काय असेल, तुम्ही भाड्याने राहा, स्वतःच्या घरात राहा, इथं आधार कार्डवर जसा आहे तसा पत्ता टाकायचा, रोड एरिया क्षेत्र टाकायचं, सिटी टाकायचे आणि त्यानंतर महत्वाची जागा ही कंपल्सरी नाही मित्रांनो, स्टार मार्क केलेल्या गोष्टी ज्या कंपल्सरी आहेत त्या तुम्हाला भरायलाच लागणार आहेत, त्या एस्केप करून तुम्ही फॉर्म पुढे घेऊन जाऊ शकत नाही. तर राज्य टाकल्यानंतर जिल्हा, तालुका, पोस्ट ऑफिस टाकायचं आणि पिनकोड टाकायचं. त्यानंतर कुटुंबातील माहिती टाकायची. इथं समजा तुम्ही कुटुंब प्रमुख आहे, तुमचं नाव टाकला, त्यानंतर तुमचं आडनाव, तुमच्या वडिलांचं नाव, इथं तुमची जन्मतारीख, तुमचं वय, आणि तुम्ही कोण लागता, तर मी स्वतः करतोय, माझं नाव वैभव पवार आहे, मी इथं माझं स्वतःची माहिती टाकली, वैभव पवार मी इथं टाकलं तर मला तिथं स्वतः टाकायचं आहे. त्यानंतर माझा आधार नंबर टाकायचा आणि मी काय करतोय हे इथं टाकायचं. त्यानंतर माझ्या आईची माहिती, माझ्या वडिलांची माहिती सेम आहे, त्यांचं नाव, आडनाव, वडिला पतीचं नाव, जन्मतारीख, ते मला कोण लागतात, आधार नंबर त्यांचा टाकायचा आणि हे करायचं. त्यानंतर नियुक्त तपशील आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी 90 दिवसांपेक्षा जास्त कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून काम करताय तर तिथे तुम्हाला कामाचं स्वरूप लिहिलेलं आहे. ह्या बघा, ह्यामध्ये जेवढी कामं लिहिलेत ना एवढे सगळेजण तुम्ही अर्ज करू शकताय. Mason work, centering work, slab worker आहे, flooring, plumber, carpenter, painter, electrician, welder, false ceiling worker आहे, ग्लास वर्क आहे. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, मी तर खूप कमी सांगितले स्टार्टिंगला, गवंडी, फॅब्रिकेशन, इलेक्ट्रिशियन, हे तुम्ही सगळं लिफ्ट पासून ते टाईल पर्यंत, एक्सकॅव्हेशन म्हणजे घर बांधणं असू दे किंवा पाडणं असू दे, तुम्ही कन्स्ट्रक्शन रिलेटेड कामात येत आहे. सोलर पॅनल जर इन्स्टॉलेशन करत असाल तुम्ही, सोलर पॅनलवर तिथं कामगार असाल तरी सुद्धा तुम्ही ह्या ह्याच्यासाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर मित्रांनो रेल्वे वर्क रिलेटेड कन्स्ट्रक्शन म्हणजे रेल्वे खात्यात जरी तुम्ही आहे, तिथं नोकरी आहे तुमची, पण तुम्ही कन्स्ट्रक्शन रिलेटेड काम करताय, रेल्वेमध्ये असलेले परमनंट कर्मचारी नाही, रेल्वेचं एखादं काम चालू आहे, तिथं रूम बांधायचे आहे, तिथं मटेरियल सप्लाय करायचं आहे, प्लंबिंग करायचं आहे, पण तुम्ही काम करताय पण रेल्वे खात्याचं काम करताय. जर तुम्हाला वाटत असेल की सरकारी नोकरी आहे किंवा सरकारी आहे तर तसं नाही आहे. तुम्हाला फक्त तुम्ही कन्स्ट्रक्शन कामगार म्हणून काम करताय तरी तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकताय. त्यानंतर जारी करणाऱ्याचा प्रकार आहे, म्हणजे तो कोण आहे, तर कॉन्ट्रॅक्टर आहे, ग्रामसेवक आहे की ऑथोराइज्ड एखादा पर्सन आहे की नाका कामगार, हे जे दिले ते ऑथॉरिटी, म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एखादा इंजिनियर असेल तर त्याच्याकडून घ्या. तुमचा कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर असेल, जर कन्स्ट्रक्शन काम करत असाल प्रॉपर, विटा वाळू वाहून नेणे वरती जे स्लॅब वर्कर टाकताय तुम्ही किंवा गौंडी काम करताय, प्लास्टरचं काम करताय, POP करताय, जर तुम्ही कन्स्ट्रक्शन एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या थ्रू करत असाल तर कॉन्ट्रॅक्टरकडून तुम्हाला हा दाखला घ्यायचा आहे. त्यानंतर नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, तुमचा डिस्पॅचची तारीख टाकायची आहे, पत्र दिलेली, त्यानंतर ठेकेदाराचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर नियुक्त्यांचा जिल्हा आणि तालुका टाकायचा आहे. आणि त्यानंतर पडताळणीसाठी तालुका केंद्र विचारले तर तिथं तालुका केंद्र तुम्ही कुठलेही टाका. मी सांगलीमध्ये राहतोय, माझा मिरज तालुका येतोय, तर मी इथं मिरज टाकून भरू शकतोय. मित्रांनो त्यानंतर सपोर्टिंग डॉक्युमेंट्स म्हणजे समर्थन दस्तऐवज विचारलेत, त्यामध्ये तर सपोर्टिंग डॉक्युमेंट्स आपल्याला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगितले जातील. मॅक्झिमम फाईल साईज 2 MB आणि 90 दिवस काम केलंय त्याचं प्रमाणपत्र आहे, स्कॅन करायचं आहे, व्यवस्थित स्कॅनरला स्कॅन करायचं आणि तुम्ही इथं अपलोड करायचं आणि हे सगळी माहिती भरून घ्यायची, इथं सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर तिथं तारखा येतात, ते शेड्यूल होतात. तारखा आल्यानंतर तुम्हाला त्या तारखेला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि तुमचा हा फॉर्म जमा होतोय. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या इथं दिलेले बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि जर तुम्हाला अशीच नवनवीन माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. आपण हा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागे खूप कष्ट आहे. मी माझं काम बघून हे करतोय, माझी तब्येत बरी नाही, तुम्हाला आवाजावरून माझ्या समजलं असेल, पण लवकरच आपण 500 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा आहे, त्यासाठी ही सगळी धडपड चालू आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.